आपण पाहत आहात स्टार दर्पण न्यूज.
नमस्कार, स्टार दर्पण न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूया विशेष बातम्या. उदगीर शहराचा अवघ्या सात महिन्यामध्ये कायापालट करून स्वच्छ उदगीर सुंदर उदगीरसाठी अहोरात्र प्रयत्न करणारे कर्तव्यदक्ष लोकप्रिय मुख्याधिकारी भरत राठोड यांची तडकाफडकी बदली झाल्याने उदगीर शहरामध्ये उलटसुलट चर्चा चालू आहे. या बदलीमागे सत्ताधारी पक्षांचा हात असल्याची चर्चा सुद्धा उदगीर शहरात चालू आहे. मुख्याधिकारी भरत राठोड यांची जोपर्यंत बदली रद्द होत नाही तोपर्यंत उदगीर नगर परिषदेमध्ये असलेल्या सर्वपक्षीय नगरसेवकांनी साखळी पद्धतीचा बेमुद्दत उपोषण चालू केला आहे. यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, एम I am सह उदगीर शहरातील सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. हा साखळी पद्धतीचा धरणे उपोषण नगर परिषदेच्या समोरील मैदानावर चालू आहे.
उदगीर नगर परिषदचा कार्यकाल आता जवळजवळ दोन वर्ष होत आलं आहे. तर या दोन वर्षात पहिले कापडणे साहेबांची बदली करण्यात आली, नंतर भरत राठोड साहेबाला या सत्ताधाऱ्यांनी आणले. आज मुख्याधिकारी नगर परिषद उदगीर यांनी चांगला उदगीरमध्ये विकासाचे मार्ग काढत असताना ऐन वेळेला काय खटकलं, कुठं खटकलं हे काही समज सम समजतच नाही. अचानकपणे काल संध्याकाळी त्यांची बदली केली, जे की त्यांचा कार्यकाल एक वर्षाच्या आत झालेला आहे. नियमानुसार कमीत कमी तीन वर्ष काढावं लागतं, तर या गोष्टी काही कळतच नाही. तर आज मजबूरन सर्व पक्षीय नगरसेवकांनी हा मार्ग काढले की तात्काळ आपण जोपर्यंत मुख्याधिकारी साहेबांची बदली रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही इथं साखळी उपोषणाला बसणार.
उदगीर नगरपालिकाचे मुख्य अधिकारी भरत राठोड यांची तात्काळ राज्य शासनानं बदली केली. इतकं तात्काळ बदली करण्याचा का विषय होतं, येऊन त्यांना एक वर्षसुद्धा झाला नाही. आणि दुसरी गोष्ट, आता पुढे उन्हाळा आहे, पाणीचं लई मोठं प्रश्न आहे, इथं घरकुलचे कामं आहेत, हे सोडून देऊन आता आलेला अधिकारी त्याची बदली, नाही तर राहिलं तर काहीतरी आमचं द्या, असलं काही तर चालू आहे शा शासनाचं. तर आम्ही हे बदली रद्द व्हावं तात्काळ म्हणून उपोषण करायला हवे, साखळी उपोषण.
मग इतकं मोठं प्रश्न आहे पाणीचं. लिंबोटी धरणाचं हिर खणलेली बुजून टाकले तिथले आमदार लोकप्रतिनिधी, त्याची मीटिंग लावून त्याचा काहीतरी मार्ग काढाव, उदगीरला पाणी याव. लिंबोटी धरणचं ते काहीच झालं नाही तिथं. आणि इथं शहरामध्ये रस्ते खोदून पैपं घाललेल्या आहेत, पाणी तर काही सध्या येणार नाही. त्या मुख्याधिकारी जर राहिलं तर तात्काळ काहीतरी निर्णय घेऊ शकते उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये. आता नवीन जर कोणी मुख्याधिकारी आला त्याला माहीत होण्यामध्ये दोन चार महिने निघून जातात. तर.
कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी यांची राज्य शासनाने व येथील आमदारांनी मिळून, कारण सध्या येथे जे आमदार आहेत ते भाजपचे आहेत आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसुद्धा भाजपचे आहेत, यांनी तिथे आपल्या पदाचा वापर करून या मुख्याधिकारी भारत राठोड यांना येऊन फक्त आठ ते नऊ महिन्याचा कालावधी झालेला आहे. नियमानुसार त्यांची बदली होऊ शकत नाही, परंतु उदगीर शहरामध्ये अटल अमृत या योजनेच्या माध्यमातून ही योजना आली, परंतु गुत्तेदार आपल्या मनमानी प्रमाणे काम केल्यामुळे काम जलद प्रमाणात होत नाही. यामुळे भारत राठोड यांनी त्या गुत्तेदाराला, त्या ठेकेदाराला दंड लावलं आणि ते दंड लावण्यासाठी न लावण्यासाठी येथील आमदारांनी दरवेळेस प्रयत्न केले, पण त्यांच्या त्यांना न जुमानता माननीय मुख्याधिकाऱ्यांनी त्यांना दंड लावले. हा राग मनामध्ये धरून त्यांची बदली करण्यात आली. आणि त्याचप्रमाणे सध्या उदगीर शहरामध्ये घरकुलची कामे हे मोठ्या प्रमाणात चालू आहेत. या आमदारांनी उदगीर शहरासाठी तर काही केलं नाही, पण मागच्या काळामध्ये जे नगराध्यक्ष होते त्यांनी हे सर्व घरकुल मंजूर केलेले आहेत. हे घरकुल मंजूर झाल्यानंतर त्या जे घरकुलवाले आहेत त्यांना साधं चेक देण्यासाठी सुद्धा येथे नगराध्यक्षाच्या कॅबिनमध्ये पस्तीस हजाराचं चेक देण्यासाठी पूर्ण नगरसेवक जमा होते आणि ते चेक देण्यात येतो. हे सर्व प्रकार थांबण्याचा प्रयत्न भारत राठोड यांनी केला, परंतु हे सर्व येथील सत्ताधाऱ्यांना न पचल्यामुळे याआधी सुद्धा या उदगीर नगर परिषदेमध्ये I I S I अधिकारी संत कापडणे साहेब हे होते, त्यांची सुद्धा बदली करण्यासाठी येथील सत्ताधाऱ्यांनी एक ठराव घेतला आणि त्यांची सुद्धा बदली करण्यात आली. माझं असं म्हणणं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं की उदगीर शहरामध्ये जे सत्ता नगरपालिका भाजपच्या हातामध्ये, आमदार भाजपचं, पंचायत समिती भाजपची, जिल्हा परिषद भाजपची, हे असून होऊन सुद्धा आजपर्यंत उदगीर शहरासाठी या सत्ताधाऱ्यांनी काहीच केलेलं नाही आणि आज आपला दबाव तंत्राचा वापर करून यांनी एका चांगल्या भारत राठोड मुख्याधिकारी यांची बदली केलेली आहे. आणि जर ही बदली तात्काळ रद्द झाली नाही तर आमचे विरोधी पक्षनेते माननीय धनंजय मुंडे साहेब यांच्याशी आम्ही संपर्क करून ही बदली रद्द करण्यासाठी प्रयत्न करू. जर ह्याच्यावर जर सुद्धा बदली झाली नाही तर उदगीर शहर पूर्ण बंद करू. आणि यामध्ये येथील काँग्रेस पक्षाचे गटनेते मंजूर खान पठाण, विजय भा गाय विजय निटुरे, आमचे राजकुमार भालेराव, नवनाथ गायकवाड.